आग्र्याच्या कैदेतून मोगली तख्तावर टाच रोवून झंझावाती मुसंड्या मारणाऱ्या शिवरायांना कोणी पळपुटे म्हटलं नाही. त्यांचा तो पराक्रम म्हणजे पातशहा औरंग्याच्या कानाखाली दिलेली सणसणीत चपराक होती.
हाय गाईज, मी कपिल. रणरागिणी ताराराणी हे महानाट्य लवकरच रंगभूमीवर येत आहे आणि त्याच निमित्ताने आपल्याशी बातचीत करण्यासाठी दिग्दर्शक विजयजी सर आणि तनिषा जी महाराणी ताराराणीच्या भूमिकेत दिसणार आहे. तुम्हा दोघांचं खूप खूप स्वागत. विजय सर, पहिला प्रश्न तर हाच हे महानाट्य आहे आणि पहिल्या महिला chatrapati मोगल मर्दिनी ताराराणी यांची महागाथा तुम्ही रंगभूमीवरती आणता आहात. खूप मोठं आव्हान होतं. कसं हे तुम्ही पहिल्यांदा कसं हे सगळी प्रोसेस सुरू झाली?
पहिलं म्हणजे महानाट्य करायचं आहे आम्हाला. आता नाटक या स्वरूपात येते. महानाट्य होणार आहे निश्चितच. हे आता नाटक या स्वरूपात येते. कारण म्हणजे काय झालं की खूप महिन्यापासून शिवाजी मंदिर ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत ब्रिगेडियर सुधीर सावंत, त्यांची संकल्पना होती ते आणि ट्रस्टचे सरचिटणीस चंद्रकांत सावंत म्हणजे अण्णा सावंत म्हणतात, त्या दोघांना असं वाटत होतं की ताराराणींवर एखादं नाटक व्हावं. इतरही काही प्रोजेक्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण नाटक या स्वरूपात यावं असं त्यांचं ठाम त्यांनी भूमिका होती आणि त्यांनी ते आग्रही होते त्या गोष्टीसाठी. आणि मग आम्ही मीटिंग झाल्या आणि मग ती प्रोसेस सुरू झाली ॲक्च्युली नाटकाची. मग लेखक म्हणून युवराज पाटील कोल्हापूरचेच आहेत, तर त्यांच्याकडे ती जबाबदारी दिली गेली. आणि मी यापूर्वी राजा शिवछत्रपती आणि श्रीमंत पेशवा बाजीराव मस्तानी या दोन सिरियल नितीन चंद्रकांत देसाई प्रोड्युसर असलेल्या मी दिग्दर्शित केल्या होत्या. त्यामुळे आपसुकच ती सगळी जबाबदारी दिग्दर्शनाची माझ्याकडे आली. आणि मी सिरियल, मालिका आणि फिल्म डिरेक्ट करणारा माणूस असून सुद्धा ही संधी सोडायची नाही असं ठरवलं. कारण पहिल्यांदाच इतक्या वर्षात श्री छत्रपती शिवाजी स्मारक ट्रस्टचं जे शिवाजी नाट्य मंदिर आहे ते आणि सरस्वती एज्युकेशन सोसायटी म्हणून त्यांची एक संस्था आहे, हे दोघं मिळून ती निर्मिती करतात. ते एक गोल्डन चान्स होता, तो आपण सोडायचा नाही असं मी ठाम मनाशी हे केलं होतं. आणि मग नाटकाचं सगळ्या प्रोसेस सुरू झाल्या.
खूप आव्हानात्मक भूमिका आहे. अनेक कंगोरे या भूमिकेला आहेत. तर जेव्हा सर तुझ्याकडे भूमिका घेऊन आले तेव्हा दडपण आलं होतं. आता करताना जेव्हा रिहर्सल्स आता सुरू आहेत ते दडपण आहे. कसं तू कशा दृष्टीने या भूमिकेची तयारी तू करतेस?
रणरागिणी ताराराणींचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, ही खूप मोठी जबाबदारी आहे. आणि अभिनेत्री म्हणून हे माझ्यासाठी खूप मोठं आव्हान होतं, कारण माझं पहिलंच ऐतिहासिक नाटक आहे हे आणि त्यात फाईट सीनही आहे आमच्या नाटकात. तर नऊवारी साडी नेसून फाईट सीन करणं हे एक वेगळं चॅलेंज ॲज अन ॲक्टर मला मिळालं. आणि त्याचसोबत जेव्हा ही संहिता माझ्याकडे चालून आली, शाळेत असताना आपल्याला ताराराणींचा इतिहास फार कानांवर आपल्यापर्यंत पोहोचला नाही. आणि जेव्हा शिवाजी मंदिर ट्रस्ट त्यांच्या 350व्या जयंती वर्षाच्याच मुहूर्तावर त्यांचं नाटक घेऊन येत आहेत, त्याचा खूप आनंद झाला. आणि आजच्या पिढीपर्यंत त्यांचा इतिहास पोहोचवायला मला संधी मिळाली आहे त्यांची भूमिका करायला, त्यामुळे खूप आनंद झाला.
chatrapati sambhaji maharaj यांच्यानंतर chatrapati tararani सुद्धा aurangzeb आच्या स्वप्नात यायच्या, तर त्यामुळेच किती मोठं व्यक्तिमत्व हे आपल्याला याच्यावरून दिसतं. तर तू तयारी कशी करतेस या भूमिकेची आणि काय अभ्यास तू केला आहेस किंवा काय इतिहासकालीन पुस्तकं किंवा काही संदर्भांचा तू घेतलायस का रेफरन्स?
या भूमिकेसाठी तयारी करताना विजय सरांनी खूप मदत केली मला. आणि जसं मी म्हटलं की एक दडपण असतं, कारण ऐतिहासिक नाटक करताना आपले हातवारे, आपले उच्चार सगळ्याकडेच खूप बारकाईने लक्ष द्यावं लागतं. आणि विजय सरांनी मला संपूर्ण इतिहास सेशन्समध्ये समजवला. त्यांनी जे जे मला वाचायला दिलं ते सगळं मी वाचलं आणि सरांनी मला खूप सेशन्समध्ये इन डिटेल history समजवली आणि ज्याच्यामुळे ते पात्र उभं करताना मला खूप मदत झाली.
जसं आपण म्हणालात की शिवाजी महाराज, त्यांच्यानंतर संभाजी महाराज, राजाराम महाराजांचं पण नाव घ्यायला पाहिजे, कारण ते पराक्रमी होते आणि त्यांनी संभाजी महाराजांनंतरची जी 10 वर्ष राज्य केलं ते ताराराणींसोबत होतेच, पण राजाराम महाराज आणि त्यानंतर tararani 7 वर्षाचा जो काळ होता, तो आपण जसा उल्लेख केला ते aurangzeb आच्या स्वप्नात यायचं, म्हणजे मी कित्येक ठिकाणी असं वाचलंय, aurangzeb असं म्हणायचं की शिवाजी की बहू शिवाजी से बहू निकली. आणि तसा त्यांचा पराक्रम होता ताराराणींचा आणि ती एक नाटक करायला मिळणं. आणि योगायोग असा आहे, जसं तनिषाने सांगितलं की हे 350वं जयंती वर्ष आहे ताराराणींचं आणि त्यानिमित्ताने श्री छत्रपती शिवाजी स्मारक मंडळ आणि सरस्वती एज्युकेशन सोसायटी या दोन संस्था मिळून या नाटकाची निर्मिती करतात. तर खरंच हा योगायोग आहे आणि सुवर्ण एक हे.
तनिषाची निवड कशी केली?
तनिषाची निवड अशी केली की माझे एक मित्र आहेत आशीर्वाद marathi. आशीर्वाद स्वतः नट आहे, त्यांनी माझ्याकडे काम केलं होतं बाजीराव मस्तानी सिरियलमध्ये. आणि मी वाचलं होतं की आशीर्वाद आणि त्यांच्या मिसेस ते दोघं एका ठिकाणी परीक्षक होते आणि मी आशीर्वादला फोन केला. मग ताराराणीच्या भूमिकेसाठी खूप जणींचं आम्ही म्हणजे आल्या होत्या, त्यांना वाचायला दिलं होतं, पण मला काही जमत नव्हती कुठलीही गोष्ट. म्हणजे tararani आणि ह्या भूमिकेसाठी कलाकार मिळेल की नाही इतकी शंका होती अशी. तर म्हणजे कसं डिस्क्रिप्शन होतं, आम्हाला असं वाटत होतं की जरूर ती चांगली कलाकार असायला पाहिजे, पण तिची हाईट पर्सनॅलिटी असायला पाहिजे. त्यामुळे आशीर्वाद मला एक दिवस शिवाजी मंदिरच्या दारातच भेटलं. म्हटलं आशीर्वाद असं असं काय करू? म्हणाले एक मुलगी आहे, मी पाठवतो तुमच्याकडे. आणि ती मुलगी म्हणजे तनिषा.
ताराराणींचं आयुष्य 3-2.5 तासाच्या नाटकात बसवणं खूप कठीण गोष्ट आहे. तर कुठले कुठले संदर्भ तुम्ही घेतले आहेत आणि कुठल्या कुठल्या घटनांचा उल्लेख, जसं मी रिहर्सल करताना बघितलं की aurangzeb ने शंभूराजेंचे जे हाल केले होते तो एक प्रसंग आहे. तर असे कुठल्या कुठल्या प्रसंगांचे संदर्भ या नाटकात देण्यात आले आहेत?
प्रसंग म्हणजे कसं की जो नंतरचा इतिहास आहे तो लोकांना माहीत नाही. म्हणजे आता शंभूराजांपर्यंतचा इतिहास लोकांना माहीत होतोय. म्हणजे आता chhaava रिलीज झालाय.
हो.
आता मी असं म्हणेल की छावाच्या पुढचा जो इतिहास आहे तो आमच्या नाटकाचा आहे. छावाच्या पुढचा म्हणजे संभाजी राजांचं हत्या जी केली aurangzeb ने, त्यानंतरचा सगळा जो 17 वर्षाचा कालखंड आहे, ज्या कालखंडामध्ये, म्हणून आमची टॅगलाईन अशी आहे की 27 वर्षाचा स्वातंत्र्य लढा.
हो.
तर त्यातली 17 वर्ष जी आहेत ते राजाराम महाराज आणि त्यानंतर tararani यांनी जे लढा दिला त्या लढ्याबद्दलची ही गोष्ट आहे. म्हणजे त्याच्यामध्ये पात्र संताजी धनाजी आहेत, tararani आहेत आणि इतरही पराक्रमी veer आहेत की ज्यांनी 17 वर्ष लढले आणि aurangzeb ला डिफीट केलं. ते इथेच aurangzeb, म्हणजे aurangzeb हा आपण बादशाह म्हणतो की ज्याचं तख्त होतं दिल्लीला आणि ते सोडून त्याला महाराष्ट्रात यावं लागलं आणि तो पुढे 27 वर्ष आपल्या त्या गादीकडे जाऊ शकला नाही, तख्ताकडे जाऊ शकला नाही आणि तो इथंच मेला. हे मराठ्यांचं यश आहे. त्यावेळच्या त्या काळच्या जे स्वातंत्र्य सेनानी होते, आपण सेनापती म्हणू, सरदार म्हणू किंवा मावळे म्हणू, त्या सगळ्यांनी त्याला इतकं डिफीट केलं होतं. आणि आणखी एक हे आहे की शिवाजी महाराजांनी जो दक्षिण दिग्विजय केला, त्यांच्या राज्याभिषेकानंतर जे दक्षिणेत गेले ते, तो दक्षिण दिग्विजय केला, त्याच्यात जी नंतर जिंजीपर्यंतचा त्यांचा प्रवास आहे तंजावर आणि ह्या सगळ्या गोष्टीचा, ते मुलूक त्यांनी काबीज केला, तो त्यांच्याकडे होता म्हणून हजारो कोसाचं जे रणांगण आहे ते aurangzeb साठी त्यांनी तयार केलं होतं. त्याचा वापर नंतर करता आला मराठ्यांना की इथे जेव्हा aurangzeb जास्त छळायला लागला तेव्हा राजाराम महाराज आणि tararani हे जिंजीपर्यंत गेले. तिथे जिंजी आपल्याकडे जर नसते तर तेव्हाच मराठ्यांचं साम्राज्य संपलं असतं. पण ते जे केलेलं होतं ते ॲक्च्युली शिवाजी महाराजांचे ती दूरदृष्टी होती की त्याला ते रणांगण तयार करायचं आणि ते इथेच त्याला पळवायचं की जो पुन्हा दिल्लीला जाऊ शकणार नाही. हे सगळं महाराजांची दूरदृष्टी.
चलो, thank you, thank you sir, thank you आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि अभूतपूर्व यश नाटकाला मिळेल अशी पण आशा करूया.
धन्यवाद.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you. नमस्कार.